श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानतर्फे वटवृक्ष मंदिर व संस्थेच्या विठ्ठल मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव पाळणा व दहीहंडी गोपाळकाला उत्सव भक्तिभावात साजरा करण्यात आला. प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते पाळणा आरती पार पडली. जन्माष्टमीच्या निमित्ताने देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात आयोजित कीर्तन सेवेत जालना जिल्ह्यातील हरिभक्त पारायण श्रीपाद महाराज गोंदेकर यांनी आपल्या ओजस्वी कीर्तनातून भगवान श्रीकृष्णाचा दिव्य जन्मप्रसंग प्रभावीपणे कथन केला. धर्मरक्षवया अवतार घेसी या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचे सखोल निरूपण करून उपस्थितांना भक्तिभावाच्या लहरीमध्ये रंगविले. अंबरीश राजाच्या दृष्टांताद्वारे भक्तांच्या रक्षणासाठी भगवंत सदैव सज्ज असतात हे त्यांनी अधोरेखित केले. कारागृहातील देवकी वासुदेव प्रसंग, श्रीकृष्णाचा चमत्कारिक जन्म व नंदगावातील आनंदोत्सवाचे वर्णन करताना मंडपात जय श्रीकृष्णाच्या जयघोषात वातावरण दुमदुमले. या कीर्तनाला ओंकार पाठक हार्मोनियम व नितीन दिवाकर तबला यांची संगीत साथ लाभली. जन्माष्टमीच्या रात्री देवस्थानच्या विठ्ठल मंदिरात सत्संग महिला भजनी मंडळाने भक्तिगीतांचा कार्यक्रम सादर केला. त्यानंतर गुलाब पुष्प अर्पण करून पाळणागीत व आरती प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आली. गोपाळकालानिमित्त सकाळी काल्याचे कीर्तन झाल्यानंतर ज्योतिबा मंडपात दहीहंडी फोडून गोकुळ अष्टमी उत्सवाची सांगता झाली. यानंतर हजारो भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या सोहळ्याला देवस्थान विश्वस्त मंडळाचे चेअरमन महेश इंगळे, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, मयुरेश स्वामी, आदित्य जोशी, गिरीश पवार, कौशल्या जाजू, निंगुताई हिंडोळे आदींसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.